तर गोदावरी नदीनं पूरसदृश परिस्थिती आता गोदावरी नदीत पाहायला मिळते, कारण गोदावरी नदीची पाणी पातळी कमालीची वाढलेली आहे. धोक्याच्या पातळीच्या पलीकडे गोदावरी नदी गेलेली आहे आणि त्यामुळे पावसामुळे 15 धरणांमधून पाण्याचा विसर्ग गोदावरी नदीपात्रात केला जातो. गंगापूर धरणातून 6336 क्युसेक्स विसर्ग सुरू आहे, तर दारणा आणि नांदूर मध्यमेश्वर धरणांमधून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. नाशिक जिल्ह्यातील 23 पैकी 7 धरणं ही 100% भरलेली आहेत. जिल्ह्यात पाणीसाठा देखील आता 72% झालेला आहे. मुबलक पाणीसाठा इथे आता निर्माण झाला आहे. आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यावेळी आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत. थेट जाऊया. किरण, काय सांगाल? खरं तर आपण पाहतोय की गेल्या काही दिवसांपासून सतत पाऊस पडतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये आता पुढचे काही तास आणखी मुसळधार पाऊस पडेल, अति मुसळधार पर्जन्यवृष्टी होईल असं सांगण्यात येत आहे. काय अधिक अपडेट्स आणि काय तयारी करण्यात आली आहे सध्या तिथे?
स्नेहा, मागच्या 2-3 दिवसांपासून नाशिक आणि प्रामुख्याने धरण पाणलोट क्षेत्रामध्ये चांगला पाऊस पडतोय आणि म्हणून तरी जिल्ह्यातील जो पाणीसाठा आहे तो आता 71% वरती आलेला आहे आणि 23 पैकी जवळपास 7 धरणं हे 100% भरल्याचं आपल्याला बघायला मिळतं. मी आता नाशिकच्या गंगापूर धरणावरती आहे. आपण या दृश्यांमध्ये बघू शकतो की गंगापूर धरण सुद्धा आता 61 ते 62% भरलेलं आहे. त्यामुळे मागच्या काही दिवसांपासून या गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग केला जातोय. आता जर आपण बघितलं तर गंगापूर धरणातून 6300 क्युसेस जो पाण्याचा विसर्ग आहे तो गोदापात्रामध्ये करण्यात येतो आहे आणि त्यामुळे गोदावरी नदीला थोडी सदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. गोदावरी नदीने रौद्र रूप धारण केल्याचं आपल्याला मागच्या 2-3 दिवसांपासून बघायला मिळते. फक्त गंगापूरच नव्हे तर गंगापूरसह जिल्ह्यातील जवळपास 14 धरणातून अशा पद्धतीचं पाण्याचा विसर्ग एकूणच केला जातोय आणि म्हणून तरी रामकुंड भागातील अनेक मंदिरे आज सुद्धा पाण्याखाली आहेत आणि प्रामुख्याने गोदावरी आणि दारणा या दोन्ही नद्यांना पूर आलेला आहे. त्यामुळे या दोन्ही नदीकाठी राहणाऱ्या लोकांना सतर्क राहण्याचे आदेश प्रशासनाने दिल्याचं बघायला मिळते. त्याच पद्धतीने हे जे नाशिक जिल्ह्यातलं पाणी आहे ते नांदूर मध्यमेश्वर धरणात एकत्र होतो आणि नांदूर मध्यमेश्वर धरणातून आता जवळपास 43,000 क्युसेस इतक्या वेगाने जो पाण्याचा विसर्ग आहे तो गोदावरी नदीमध्ये करण्यात येतो आहे आणि गोदावरी नदीच्या माध्यमातून हे जे पाणी आहे तो जायकवाडीकडे जातो. संपूर्ण मराठवाड्याचा जो पाण्याचा एकूणच अवलंबून आहे ते जायकवाडीवरती असतो आणि जायकवाडीकडे आतापर्यंत नाशिक जिल्ह्यातून जे अंदाजे 20 TMC पाणी जे आहे ते जायकवाडीकडे गेल्याची माहिती प्रशासनाने दिलेली आहे. अजूनही आज आणि उद्या नाशिकमध्ये पाऊस पडेल अशा पद्धतीचा अंदाज प्रशासनाचा आहे. त्यामुळे जिल्ह्यातील वेगवेगळ्या धरणातून पाण्याचा विसर्ग केला जातोय आणि नाशिकमधील जे दोन महत्वाच्या एकूणच नद्या आहेत, गोदावरी आणि दारणा या दोन्ही नद्यांना पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे या दोन्ही नदीकाठी राहणाऱ्या लोकांना सतर्क राहण्याचे आदेश प्रशासनाने दिलेला आहे.
नक्कीच किरण, आपण सांगितलं त्याप्रमाणे खरं तर नाशिकमध्ये जेवढी धरणं आहेत त्यापैकी बहुतांश धरणं आता काठोकाठ भरलेली आहेत. त्यामुळे धरणातनं विसर्ग सुरू झालेला आहे पाण्याचा. मात्र गोदावरीची पूरस्थिती कायम आहे आणि आता आणखी जर यापुढे पाऊस असाच होत राहिला आणि धरणातनं आणखी विसर्ग वाढवण्यात आला तर गोदावरी मध्ये पूर निर्माण होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे साहजिकच आहे सतर्कतेचे आदेश देण्यात आलेले आहेतच. मात्र सुरक्षेच्या दृष्टीने किंवा संरक्षणात्मक दृष्टीने काय तयारी करण्यात आलेली आहे? एनडीआरएफची टीम तिथे आहे का? कारण पूरसदृश्य परिस्थिती कधीही निर्माण होऊ शकते.
20 दिवसांपासून गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग केला जातोय आणि कुठेही धोका निर्माण होऊ नये किंवा पूर परिस्थिती गंभीर होऊ नये अशा पद्धतीचं प्रिकॉशन जे आहे ते प्रशासनाकडनं घेतला जातोय आणि म्हणून तरी टप्प्याटप्प्याने अशा पद्धतीचं जे विसर्ग आहे ते या गंगापूर धरणातून केला जातोय. पावसाचा अंदाज पाहून टप्प्याटप्प्याने विसर्ग गंगापूर धरणातून या गोदापात्रात केला जातोय. म्हणून तरी अद्यापही जी गंभीर परिस्थिती आहे ते निर्माण झालेली नाही. गोदावरीला अद्यापही मोठा पूर किंवा नागरिकांना फटका जो आहे तो अद्यापही बसला नसल्याचं बघायला मिळतोय. पण एकूणच पाऊस वाढल्यास मात्र परिस्थिती गंभीर होईल अशा पद्धतीचा अंदाज आहे आणि म्हणून तरी या दोन्ही नदीकाठी राहणाऱ्या लोकांना सतर्क राहण्याचे आदेश प्रशासनाने दिले आहेत.
नक्कीच, धन्यवाद या अपडेट्सबद्दल किरण.